नमस्कार. निरूपाचा डाव निरूपावरच सत्याने उलटवलेला असतो. निरूपाने स्वतःचा पाय मोडल्याचा जो काही ड्रामा केलेला असतो, त्यानंतर सत्याने निरूपाला रात्रीचं येऊन थेट तिच्या थोबाडावर चाकू धरलेला असतो. अचानकपणे झोपेतून डोळे उघडत निरूपाने तो चाकू पाहिल्यावर तिची घाबरगुंडी उडालेली असते. ती लगेचच आता किंचाळत उड्या मारू लागते. निरूपाच्या आवाजाने घरातील बहुतेक जण तिथे जमा होतात. मीराने लाईट लावल्यामुळे निरूपा सगळ्यांसमोरच किंचाळत नाचत आहे हे सगळ्यांना दिसल्यानंतर आता थेट मास्क घातलेल्या सत्याने चाकू बाजूला ठेवत निरूपाला म्हटलेलं असतं, काय गं निरूपा, फक्त एवढ्याशा चाकूला घाबरलीस तू? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अक्कल आहे की नाही तुला? एवढ्या रात्रीचं असं तू येऊन मला मास्क लावून चाकू माझ्यासमोर धरतोस, घाबरणार नाही का मी? त्यावर सत्या म्हणत असतो, अगं घाबरणारच, तुला घाबरवायसाठीच आलो होतो मी, पण तुला कळलं का आता काय झालं ते? त्यावर निरूपा म्हणत असते, आता आता मी मरता मरता वाचले. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं हो, पण त्यामुळे तुझं हे खोटं सत्य तरी बाहेर आलं ना. त्यावर निरूपा म्हणत असते, काय सत्य? त्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, अगं आज संध्याकाळी तुझा पाय तुटला होता का मुरगळला होता, त्यामुळे तुला चालताही येत नव्हतं, पण तुझ्यासमोर चाकू धरला, तुला तुझी लायकी दाखवून दिली आणि लगेचच तू नाचायला लागलीस. लगेचच आता निरूपाला कळून चुकलेलं असतं की आपला पर्दाफाश झाला आहे. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, ते ते माझा पाय आता तसा दुखतोय पण तसा बरा वाटतोय. त्यावर मात्र आता सत्या म्हणत असतो, गप्प बस, खोटं बोलणं तर बंद कर, लक्षात ठेव, आता तर मी तुला मारलं नाही पण डोकं फिरलं तर एका दिवस मारूसुद्धा शकतो. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, ए तू काय दादागिरी करतो का? तुझ्या आईशी तू असं बोलणार का? त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, काय काय बोलली तू? आई? निरूपा, आई या शब्दाचा अर्थ तरी कळतो का तुला? त्यावर निरूपा म्हणत असते, म्हणजे काय म्हणायचं काय तुला? त्यावर सत्या म्हणत असतो, जे आपल्याच्यानं शक्य नाही ना ते करून काही मोठेपणा मिळत नाही, त्यामुळे तू फक्त आणि फक्त लायकीत राहण्याचाच विचार कर. अशातच आता थेट सुधाकरही बोलू लागतात, निरूपा तुझं हे वागणं मला आधीच डाऊटफुल होतं की तू खोटं बोलत असशील, त्यामुळे तुला मी आता फायनली सांगतो, यापुढे जर तुला असं काही करायचं असेल ना तर त्यावेळेला लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे. मी आतापर्यंत तुझ्या कोणत्याही लफड्यामध्ये पडलो नाही, पण जर तू अशा पद्धतीने मीराला, सत्यजितला किंवा घरातल्या इतर कोणाला त्रास देत असशील तर मात्र मी तुला तुझी लायकी दाखवून देईन. त्यावर निरूपा म्हणत असते, तुम्ही पण ना हल्ली मला काडीचीही किंमत देत नाही. सगळ्या घरातल्यांसमोर तुम्ही माझ्याशी जर अशा पद्धतीने बोलायला लागलात तर सांगा मला, या घरातील लोक मला काडीचीही किंमत देतील का? त्यावर सुधाकर म्हणत असतो, निरूपा किंमत अशी मिळत नसते, आपल्या कर्तृत्वाने मिळते आणि तुझं कर्तृत्व कधीच चांगलं नसतं. त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, गप्प बसा तुम्ही, एक तर तुम्हाला माझ्या बाजूने बोलता येत नसेल तर माझ्या विरोधात देखील बोलू नका ना. तेवढ्यात आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, निरूपा जरा गप्प बस, एक तर तुझा पर्दाफाश झाला आहे तरीही तोंड वर करून बोलतेस तू. त्यावर आता निरूपा म्हणत असते, ए पनवती, एक तर माझी गाढ झोप तू खराब केलीस, आता संपूर्ण दिवस खराब जाणार. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब काहीतरी वाटू दे तुम्हाला, अहो तुम्ही जे नाटक केलं त्या नाटकाचा पर्दाफाश माझा नवऱ्याने केला म्हणून तुमचा मूड ऑफ झाला ना. पण लक्षात घ्या, असं जर प्रत्येक वेळेला काही ना काही खोटं बोलून ड्रामा करणार असाल ना तर तुम्हाला आठवण करून देते, लहानपणी आपल्याला एक धडा होता, तो खोटं बोलायचा ना, काय त्याचं नाव, लांडगा आला रे आला, तशी तुमची अवस्था व्हायची. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, ए फुलवाली, आता तू मला शिकवणार का मी कसं वागायचं ते. त्यावर सत्या निरूपाला म्हणत असतो, निरूपा मी शेवटचं सांगतोय तुला, माझ्या धूमकेतूकडून तू तुझं कोणतंही काम करून घ्यायचं नाहीये, लक्षात ठेव. तुझं, तुझ्या बबड्याचं आणि त्या बबडीचं सगळी कामं तुम्ही तिघांनी वाटून घ्या. जर माझ्या बायकोला तुम्ही कोणतंही काम करायला सांगितलं ना, तिथल्या तिथे हात तोडीन मी. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा थोडी घाबरते आणि अशातच आता थेट सुधाकर म्हणत असतात, काय रे सत्यजित, काय बोलतोयस तू हे? आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, बाप मी काय बी चुकीचं बोलत नाहीये, माझ्या बायकोला एवढा त्रास देतात की विचारून सोय नाही, ती आपली राबते, हिला आणखी राबवतात. इकडे आपण पाहतोय आता मीराला जी फुलाची ऑर्डर मिळालेली असते ती ऑर्डर पूर्ण करण्यासाठी मीरा घरातून बाहेर पडत असताना सत्या म्हणत असतो, अगं धुमकेतू मी आलो तर चालेल का? त्यावर आता मीरा म्हणत असते, अहो असं विचारताय काय, या बसा. आता सत्या आणि मीरा त्या फुलाच्या ऑर्डरला कुठे कुठे आणि कसं जायचं याचं प्लॅनिंग करत असताना इकडे निरूपाने या दोघांकडे पाहिलेलं असतं आणि निरूपा स्वतःशी बोलत असते, तुम्ही दोघं एकत्र आलात की तुमची पॉवर वाढते काय? आता लवकरच तुम्हा दोघांना मला वेगळं केलं पाहिजे. एकदा का तुम्हा दोघांना वेगळं केलं तर मात्र तुमचा पत्ता कट. आणि अशातच आता सगळे आपापल्या बेडरूममध्ये झोपायला गेलेले असतात. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, काय हो, तुम्हाला कसं काय सुचलं बाईसाहेबांना असं घाबरवायचं? अहो, अशाने त्यांना झटकासुद्धा आला असताना. त्यावर आता सत्या म्हणत असतो, मीरा अगं जरा तरी विचार कर, खरंच त्या बाईला कोणताही झटका येईल का? अगं ती झटक्याला सुद्धा झटकून टाकेल. हे वाक्य ऐकल्यावर मीराला हसायला येतं. दुसरा दिवस उजाडलेला असतो. मीराने ज्या ठिकाणी फुलांची ऑर्डर घेतलेली असते तिथे छान प्रकारे सगळं सजवून तिने तयार केलेलं असतं. मग तो व्यक्ती येतो, तो म्हणत असतो, कुणी केल्या ही फुलांची ऑर्डर पूर्ण? त्यावर मीरा बाजूलाच उभी असते. ती म्हणत असते, हो मी केलंय. आणि अशातच आता त्या व्यक्तीने मीराला कामाच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा पैसे दिलेले असतात, कारण त्याला ऑर्डर खूपच आवडलेली असते. आता त्या माणसाने मीराला तिच्या कामाव्यतिरिक्त एक्स्ट्रा पैसे दिलेले असतात. मीराने ते पैसे परत दिल्यावर तो माणूस म्हणत असतो, घ्या, मी आनंदाने देतोय आणि आनंदाने दिलेले पैसे कधीच परत करू नये. त्यावर मीराने ते पैसे घेतलेले असतात. ते मोजल्यावर ते 5000 रुपये एक्स्ट्रा निघतात. घरी आणून थेट आता मीराने ते पैसे आजी सासूच्या हातात दिलेले असतात आणि ती बोलू लागते, आजी सासू खरंच हे पैशावर तुमचा अधिकार आहे. त्यावर आजी म्हणत असते, अगं ए मीरा, ही तुझी पहिली कमाई आहे ना मी दिलेल्या ऑर्डरमधून? त्यावर मीरा मान डोलावते. आजी म्हणत असते, तुझ्याकडेच ठेव. हे सगळं आता लांबून निरूपा पाहत असते आणि स्वतःशी बोलत असते, मी आता तर पूर्ण तोंडघशी पडली आहे, मला काडी मात्र इज्जत राहिलेली नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.